नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय झणझणीत चमचमीत चिकन सुक्का. आज आपण सुक्कं चिकन बनवतोय अगदी पाणी न टाकता. चला तर recipe सुरू करूयात. मिक्सरच्या पॉटमध्ये 10 ते 12 लसूण आणि 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मिक्सरवर पेस्ट बनवून घ्यायची अशा पद्धतीने. इथे मी 800 ग्राम चिकन घेतलेलं आहे. चिकन छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. पूर्ण पाणी काढून टाकलं चिकनमधलं. अद्रक लसूणची 1 चम्मच पेस्ट टाकायची, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच घरगुती गरम मसाला, 1.5 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच मीठ टाकायचं, अर्धा चम्मच कश्मीरी मिरची पावडर. आणि हे सगळं साहित्य आता एकत्र करायचं. हे सगळे मसाले छान असे चिकनला लागले पाहिजे, छान असे कोट झाले पाहिजे चिकनला. चिकन अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवायचं. चिकन छान मॅरिनेट होते. 2 कांदे घेतलेत, एक मोठ्या साईजचा टोमॅटो आणि 2 इंच खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. कांदे बारीक कट करून घ्यायचे, टोमॅटो आणि कांदे बारीक कट करून घ्यायचे. आणि खोबरं मी भाजून घेतलंय, कट करून घेतलं. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं, 2 मिरच्या टाकायच्या आणि थोडासा कोथिंबीर टाकायचा. हे सगळं साहित्य मिक्सरवर छान असं बारीक वाटून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल टाकायचं, दालचिनीचा तुकडा टाकायचा, 2 तमालपत्र टाकायचे, बारीक कट केलेला कांदा टाकायचा. कांद्याचा छान असा कलर चेंज होईपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने छान हलका कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. इतपत आपल्याला कांदा परतून घ्यायचा. वाटलेलं वाटण टाकायचं. वाटण मिनिटभर छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. कट केलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो पण छान तेलामध्ये परतून घ्यायचा, हलका सॉफ्ट होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. बघा छान असं तेल पण सुटलेलं आहे आणि टोमॅटो पण सॉफ्ट झालेले आहेत.
चिकन टाकायचं. मीडियम गॅसवर छान 5 मिनिटं तरी हे चिकन छान तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. 5 मिनिटानंतर झाकण ठेवायचं, गॅस स्लो करायचा आणि पाणी नाही टाकायचं. चिकनला छान असं पाणी सुटते, त्याच पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती चिकनला पाणी सुटलं तर. याच पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकनमध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही, पण गरज पडली तर थोडंसं गरम पाणी करून टाकायचं. मस्त असं चमचमीत टेस्टी चिकन आपलं तयार आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे. थोडासा कोथिंबीर टाकायचा. बघू शकता तुम्ही किती छान असं शिजलेलं पण आहे. मी बिलकुल पाणी नाही टाकलं चिकनमध्ये. चिकनला सुटलेल्या पाण्यामध्येच चिकन शिजलेलं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा चिकन आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालं तर. आणि recipe जर आवडली असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला भरभरून सपोर्ट करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.